Buldhana जिल्ह्यातील सिंदखेडच्या जाधव घराण्यात लखुजी जाधव आणि म्हाळसाबाई यांच्या पोटी जिजाऊंचा जन्म झाला. जिजाऊ लहानपणापासूनच अत्यंत तल्लख बुद्धीच्या आणि चाणाक्ष होत्या. त्यांच्या बोलण्या वागण्यातील धीटपणा सहज दिसून येत असे. त्यामुळे ही पोर पुढे जाऊन नक्कीच काहीतरी विलक्षण करणार हे तेव्हाच लखुजी यांच्या लक्षात आलं होतं. जिजाऊ वयात आल्यावर लखुजी जाधवांनी त्यांच्या तोलामोलाच्या असलेल्या भोसले घराण्यातील शहाजी राजांसोबत जिजाऊंचा विवाह लावून दिला. शहाजीराजे पराक्रमी असले तरी त्यांचे स्वतःचे असे साम्राज्य नव्हते. मराठ्यांचे साम्राज्य स्थापन करण्यासाठी शहाजीराजांनी केलेली धडपड जिजाऊंनी स्वतः पाहिली होती. तेव्हापासूनच त्यांच्या मनात स्वराज्य निर्मितीच्या ध्येयाचं बीज रोवलं गेलं. मध्ययुगीन कालखंडात हिंदुस्थानात जुलमी राजवट फोफावली होती. अनेक मराठे सरदार हे निजामाचे, मुघलांचे किंवा बिजापूरच्या आदिलशहाचे मनसबदार म्हणून काम करत होते. रयतेवर विविध वसुलींच्या माध्यमातून अत्याचार सुरू होता. मात्र मराठी मुलूख आणि जनतेच्या भल्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे हे त्यांना उमजत नव्हतं. मराठी मुलखावर सुरू असलेला अन्याय अत्याचार दूर करायचा असेल तर रयतेचं राज्य आलं पाहिजे. याच विचाराने अन्याय अत्याचाराविरुद्ध पेटून उठण्यासाठी जिजाऊ माँसाहेबांनी छत्रपती शिवरायांच्या मनात स्वराज्याचं बीजारोपण केलं. हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चातुर्य, संघटन व पराक्रम अशा गुणांचे बाळकडू जिजाऊंनी पाजले. विविध खेळांच्या माध्यमातून बाल शिवरायांना डावपेच शिकवले. अनेक मोहिमा यशस्वी करण्यासाठी मार्गदर्शन केले. स्वराज्याचे निर्माते छत्रपती शिवरायांना घडवणाऱ्या हिंदवी स्वराज्याची प्रेरक शक्ती राजमाता जिजाऊ माँसाहेबांना जयंती दिनी कोटी कोटी वंदन. जय जिजाऊ, जय शिवराय.